आला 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 आला, आई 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 आली अशी चिमुरी बघा. लास्टची पगोली आमची कारला काम कुर्लीच आहे ती पण.
कारला काम चाली गाणी
चला कुर्ली आली चांगलीच मोठी बघा. आई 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 ही बिलातली आली ही बघा.
बिलात
बघा दाखव बरं बॅक मस्त लाल डेंगा एक नंबर मस्त साईज आहे.
भरलेला आहे रे.
नमस्कार मंडळी, कसे सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी पण चाललो आहे ते म्हणजे खाडीमध्ये चालू आहे. सिक्रेट स्पॉट आहे, सांगू शकत नाही मी, तिथे चालले पुन्हा. आणि इथेच जवळपास पुन्हा आम्ही त्याच म्हणजे पगोलीने, म्हणजे तुम्ही फग बोलतात, आमच्याकडे पगोली बोलतात, तर पगोलीच्याद्वारे आम्ही खेकडे पकडणार आहोत. आणि खेकड्याचा घास लावले म्हणजे पायाने बघा आपले रेडी आहेत. टोटल एक तीस एक आपण घेतले. जाऊया आणि बघूयात काय चिमुरी भेटते. आपली गाडी पण आहे आणि जाऊया फटाफट आणि वेळ न घालवता फटाफट ठेवायला जागा भेटली होती कारण पाणी भरतोय. तर चला मंडळी, मी गाडी बांधत चाललोय, <coughs> दादा टाकतोय. जागा बघा कसली एकदम एकदम खतरनाक जागा आहे. वरती ऊन नाही आणि खाली मच्छर चावते आहे. गाडा मांडून घेतोय. व्यवस्थित बसून घ्यायचा कधी पण, कारण चिंबोरा खालून येतं खातं. आणि मंडळी आमचा अवतार असा चिखलातच झालाय, पण दादाने बोलते मी बिल राबत होतो, बोलते बिलानं बोलते काहीतरी लागलाय. दादाने बोनी करायची सुरुवात केली वाटतं. बघा त्यांनी हात बघा कसला घातलाय बाबा. आणि असल्याने चिंबोरे बसलेले असतं बघ, वरती पण एक नांगी दिसतंय. मोठा आहे की बारीक आहे? मीडियम वाटतंय, चांगली साईज आहे, बरीच चांगली साईज, मस्त. त्या चिखलाने अख्खा माकलाय, पक्की मोठी साईज आहे, मस्त. बोट बघा दादा, हा बघा चिंबोरी साईज बघा, दाखव चिंबोरी बॅक मस्त लाल डेंगा आहे, एक नंबर मस्त साईज आहे, भरलेला आहे.
भरलेला आहे रे.
चला पहिली बोनी झाले, बांधून घेतं.
हे अशी ते
तर मंडळी आम्ही चिखलात माकलो बघा जाऊन. हे बघ अख्खा चिखल आहे खाली, म्हणजे पक्का चिखल आहे, म्हणजे जाऊ शकत नाही एवढा, म्हणजे डायरेक्ट गुडघाभर पाय जातं आहे. पाणी जसा भरल, पाणी आता भरायला लागलं आहे, म्हणजे पंधरा एक मिनटात पाणी पूर्ण भरल. मग आता पालवणीलाच जाऊ. दादाने एक चिंबोरा हाताशी काढला त्यात.
मस्त जागा आहे ही. चिंबोरा काय भेटतील ते तुम्हाला दाखवू नक्की. चला चिंबोरा चवा डायरेक्ट. ही बघा बरेच वेलेचे सबर कुर्ली आली चांगलीच मोठी बघा. म्हणजे आम्हाला आयडियाच नव्हती की भेटली. बिलात ना आली, बिल आत्ताशी आलंय, ते पण आत्ताशी आलंय.
बिलातली आलेली आहे.
पाणी का असं एकदम स्लो आहे मगून काय
पाण्यात झाला बहुतेक भर संपला पाण्याचा.
नाही, बाराला आहे
आलंय पाणी गेला.
वरतीच दिसते. आई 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 ही बिलातली आली.
बिलातली बिल
ही बघा चिंबोरी आली बिलातली. हे थांब थांब बोट धरल थांब. हे तुझे एजंट ठेवू ना, मी टाकते रप्पा रबे के ते माकन. हे बिलात नाट्टा आत्ताशी यायला लागलं वरती. हा दादा हिला चावा बघ कसला धरते जा. हां
धर पकड.
मंडळी आज काय जास्त काय चिंबोरी आम्हाला काय भेटलंय नाही, तरी आम्ही आता ही शेवटची पालवणी. कारण विषय असा होतोय चिंबोरा हा उशीरा आलाय, म्हणजे दुसऱ्या पालवणीला आम्हाला आला तो पण पंधराव्या का सोळा पंधरा सोळा गाड्यावर आला तो, आता ना आला. बघू आता काय लागलं. दादा चालला उचलायला. आणि काय झालं? काय नाही, हा मी पुढचं होतो
ते काय ना हो
उचलतो तोय मस्तपणे आली आहे. हे बघा घे घे एक खाण्यासारखी आहे, खाण्याच्या लायकीची.
घ्यायची का सोडायची?
वाशीच्या खाडीला चिंबोरा आता कमी व्हायला लागली. हे बघा ठीक आहे, चला बघू. मंडळी ह्या बघा म्हणजे पाच सहा तरी आहेत ना.
सहा सात हो ना हा दाबून
ही बघ मोरामोर चालू झाली. हे हे पाला टाक. चालेल आता चाललाय हल्लू हल्लू. त्या असून झालं की आपण उचलू. आला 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 आई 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 आली. अशी चिमुरी येत असली की बरी वाटते. <laughs> गेलेला आला.
गेलेला.
चला बऱ्यापैकी चिंबोरी येत आहेत.
चाल.
मंडळी <laughs> कुर्ली आली नाही, कुर्ली आली कुर्ली. कॅमेरा आपला बंद केला की दादा नेमकीच काढते. <laughs>
माहिती होतं त्यांनी घ्यायला तर कशा कॅमेरा बंद करायचा.
नाही कॅमेरा आपलं लक्ष नाही ना चालू करायचे.
भरली
भरलेली आहे पण नक्की कन्फर्म आहे ती भरलेली. हे आता आत्ता आता वरती यायला लागले नाही. आणि चिंबोरी परत एक आले, मस्त जाम मोठी आहे.
जाम मोठी आहे.
आणि हीच साईज मागा तर ना दादाला बोललेलो मी की दादा आपल्याला जर अशी साईज आली तर असेच भेटतील.
दोस्त दादा तेच चाललंय.
नाही पण मोठी भेटेल, कारण पहिल्या तीन मोठ्याच आल्यात. बघ घे कसली आहे बघ, बापय आहे,
कुर्ली आहे, कुर्ली कुर्ली आहे.
कुर्ली आहे रे.
रामनाथ सांगतोय
आईला डोका मोठा दिसला असा. चला वर जास्त पाणी आहे आणि चिखल पण आहे. दादा परत सज्ज. आणि चिंबोरा आता पण नाही सध्या, चिंबोरा असं कमी झालं नाही तर वाया वाशिया खाडीला पगोली कधी आमची खाली जात नाही जास्त.
आता भरले
मंडळी लास्ट पालवणीची पहिली चिंबोरी ही बघ, हाय मीडियम साईजमध्ये, खावाची लायकीची मस्त. चल चिंबोरी आता आल्या ना ह्या सगळ्या.
यायला
सांगते तुला, माझ्याशी खोटं बोलतोस का रे? आणि बघा लास्टची पगोली आमची कारला काम कुर्लीच आहे ती पण.
कारला काम चाली गाणी
आणि मंडळी छत्तीस गाड्या मी होतो <laughs> पगोल्या मांडलेल्या छत्तीस,
आणि आणि दहा चिंबोरी पण नाही भेटली.
दहा पण नाही आल्या चिंबोरी. पण एक आहे बघा चिंबोरी मस्त मोठ्या, तर बांधताना दाखव तुम्हाला, मोठी कत्ती आहे ती. तर मंडळी आम्ही बाहेर आलो, म्हणजे तीन पालवणी केल्या. आज काय जास्त चिंबोरी भेटली नाही, पण जेवढी भेटली ना ती बांधताना तुम्हाला दाखव फटाफट. दादा बघा फटाफट ते राहिलेलं पाय यातनं सोडून घेते. हां आज लय मेहनत केली आहे मंडळी. ही बघा कुर्ली बघा कसली काठी पकडूनच आहे. हे बघा दादा पण एक बांधते आता फटाफट, कारण आमच्या आता घाई होणार आहे, फटाफट सर्व बांधायचे. गोपरे चार्जिंग आहे कमी. या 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 तू वाचली.
पटाट नाही करून घेते जी एल ती. हे मंडळी आजची कॅच आहे. हे बघा, ही एक कुर्ली, दोन तीन चार पाच कुर्ली, सहा, हा बघा हा चांगला बिलात ना काढलेला, सात आणि आठ, टोटल आठ चिंबोऱ्या आपण पकडल्या. यांना असं ठेवलं आहे. आपले सुपर वाईड व्ह्यूमध्ये तुम्हाला बारीक दिसत असतील, हे मोठं चांगलं चांगली मोठी साईज आहे. मला हात नाही, हे बघ, हे बघा चांगले मोठे साईजमध्ये आहेत. तर म्हणजे याची टोटल कॅच हे बघा. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि असंच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. दादा आमचा दमलाय पार. तर चला बाय बाय.